स्टेजवर मांडलेल्या चार खुर्च्या. पहिल्या खुर्चीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दुसऱ्या खुर्चीत राज्यपाल रमेश बैस, तिसरी खुर्चीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चौथे खुर्चीत राज्याचे नव उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार आणि राष्ट्रवादीच्या आठ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा तितक्यात नजरा खिळल्या होत्या त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदेच्या शिवसेनाच्या आमदारावर. एकनाथ शिंदे ही सरकार आता बुलेट ट्रेनच्या स्पीडने चालेल अश विधान केलं होते. पण अजित पवाराच्या शपथविधीनंतर शिंदे गटावर टीका होऊ लागली की सासूपायी वाटणी केली आणि सासूच वाट्याला आली. अजित पवार आणि त्याच्या सोबतचे आमदार सत्तेत आणि पर्यायाने फायद्यात आले. भाजपनं ऑपरेशन लोटस करून ठेवलेलं सरकार आणखी मजबूत झाल्यानं तेही फायद्यात आले. पण अजित पवार यांच्या मंत्रिमंडळाच्या एंट्रीनं खरा फटका बसू शकतो तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. कुठल्या गोष्टीतनं शिंदेना तोट्यात घेऊन जाणार आहेत पाहूया ह्या व्हिडिओतून.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना शेअर पण करा. सगळ्यात पहिली गोष्ट शिंदेची विरोधात जाऊ शकते ते म्हणजे बंडाची नैतिकता. शिवसेनेत बंड झाल्यावर बंड करणाऱ्या आमदारांनी राष्ट्रवादीच्या विरोधात सूर आवळला. मुख्यमंत्री आमच्या पक्षाचा असला तरी मतदारसंघात काम राष्ट्रवादीच्या नेत्याचीच होतात. अर्थमंत्री अजित पवार राष्ट्रवादीच्या आमदारांना निधी देतात, पण आम्हाला निधीसाठी अडून राहावं लागत. आमच्याच मतदारसंघात राष्ट्रवादीच्या नेत्यांना बळ मिळत असेल तर आम्ही बघत कसे बसणार, अशा प्रतिक्रिया बंडाच्या सुरुवातीला येत होत्या.
मात्र ज्या राष्ट्रवादीला आणि अजित पवारांना विरोध केला त्याच अजित पवाराच्या नेतृत्वात शिंदे गटाच्या आमदारांना आता काम करावं लागेल. आणि त्यात जर राष्ट्रवादीच्याच सोबत सत्तेत जायच होत तर बंड केलंच कशाला, अश नैरशन शेट करत गदारीच टेंग गडद करण ठाकरे गटाला जास्त सोप जाणार आहे. त्याचा फटका येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाच्या आमदारांना बसू शकतो. दुसरी अडचण होईल ती मंत्रिपदाची. शिंदे फडणवीस सरकारच पहिले मंत्रिमंडळ विस्तार झाला ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये. तेव्हा भाजप आणि शिंदे गटाच्या प्रत्येकी नऊ मंत्रींनी शपथ घेतली. त्यात शिंदेने महाविकास आघाडीच्या काळात मंत्री असलेल्या नऊ जणांनाच संधी दिली होती. त्यावेळी शिंदे गटाचे अनेक नेते नाराज होते. संजय शिरसाट आणि आपली मंत्रिपदाची मागणी थेट बोलून दाखवली होती. तर शिंदेना पाठिंबा देणाऱ्या बच्चू कडून ही वारंवार मंत्रिपदाची मागणी केली होती. जेव्हा मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बातम्या येऊ लागल्या तेव्हा शिंदे गटाच्या आमदारांनी मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. मात्र विस्तारात शिंदे गटाच्या आमदारांना स्थान मिळण्याऐवजी अजित पवार यांच्या नेतृत्वात आलेल्या राष्ट्रवादीच्या नऊ आमदारांना संधी मिळाली. नियमानुसार मंत्रिमंडळाच्या एकूण मंत्रीची संख्या विधानसभा सदस्याच्या पंधरा टक्के पेक्षा जास्त असून चालत नाही.
महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत. म्हणजेच मंत्रिमंडळात त्रेचाळीसहून अधिक मंत्री नसावेत अशी तरतूद आहे. सध्याच्या घडीला राज्यात एकूण एकोणतीस मंत्री आहेत. शिंदेच्या शिवसेनेतील दहा मंत्री, भाजपाचे दहा मंत्री, अजित पवार यांचे राष्ट्रवादीचे नऊ मंत्री. साहजिकच आणखी चौदा मंत्रींना मंत्रिमंडळात संधी मिळते, ज्यात अजित पवार सोबत आलेल्या पस्तीस आमदारांना पैकी काही आमदारांना संधी द्यावी लागले. छोट्या मित्र पक्षाची मंत्रिपदाची मागणी पूर्ण करावी लागेल. त्यामुळे शिंदे गटाच्या आमदारांना मंत्रिपदावर मुकाव लागेलच, पण सोबतच अजित पवार यांच्या गटाच्या आमदारांना सत्तेत समान वाटा देण्याच्या गरजेमुळे हातातल्या महत्त्वाच्या खात्यावर ही पाणी सोडावं लागणार आहे. साहजिकच ड्रायव्हिंग सीटवर बसायच टार्गेट असणाऱ्या शिंदे गटाच्या आमदारांना मागच्याच सीटवर ॲडजस्ट करून बसावं लागणार आहे. तिसरं आव्हान ते म्हणजे तिकीट मिळवण्याच. कल्याण डोंबिवलीच्या खासदारकीच्या जागेवरून शिंदे भाजपामध्ये झालेला राडा सगळ्या महाराष्ट्रने पाहिले आहे. हाच राडा दुहेरी नाही तिहेरी होणार आहे. शिंदे सोबत गेलेल्या चाळीस आमदारांना पैकी तेरा आमदारा असे आहेत की दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकांमध्ये त्याच्या मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकात राहिलेला उमेदवार राष्ट्रवादीचे होते. साहजिकच सध्याच्या घडील शरद पवार उद्धव ठाकरे एकाच लेव्हलवर आले आहेत आणि अजित पवार यांच्या एंट्रीमुळे भाजप आणि राष्ट्रवादीचा एक गट सुपात असला तरी खरी गेम झाली एकनाथ शिंदे आणि त्याच्या सोबत असलेल्या आमदाराची. तुम्हाला काय वाटत, अजित पवाराच्या एंट्रीमुळे निर्माण झालेल हे आव्हान एकनाथ शिंदे आणि त्याच्या सोबतच्या आमदारांना पार करता येईल? तुमची मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि motivational shorts या चॅनलला सबस्क्राईब करा.